आणि अतिशय एक नंबर क्वालिटी झाडाची कॅनोपी असेल, सेटिंग असेल किंवा वाढ असेल, हे अतिशय चांगली झालेली आहे. आज आपण पेपर टाकून चौदावा ते पंधरावा दिवस आहे. तर पूर्ण पेपर बघा तुम्ही, पेपर फाडून वेली बाहेर आलेले आहेत.
हा.
आता उद्या किंवा आज मी पेपर काढणार आहे. माझं नाव हनुमंत शेळके. मी सहा वर्षापासून लायलपूर ही व्हरायटी करतोय. त्याच्या आधी मी जी काय वॉटर सोल्युबल वापरत होतो, नंतर नाकस सरांनी मला थोडी माहिती दिली त्यांच्या कंपनीबद्दल. तर त्यांचा आपण एक सातव्या ते आठव्या दिवशी नायट्रोशूट वापरलं होतं, एकरी दोन लिटर. तर त्याला मला एकदम अतिशय चांगला रिझल्ट आला. फुटवा असेल, काळुकी असेल, झाडाची वाढ असेल. नेक्स्ट टाइम आपण झाकाच्या वेळेस एक दहाव्या ते अकराव्या दिवशी झाकल्यानंतर बारा चाळीस सहा हा ग्रेड आपण एकरी अडीच किलो दिलता.
बारा चाळीस सहा
तर ह्याचा पण रिझल्ट अतिशय एकदम पेऱ्यामध्ये फरक पडला नाही, एकदम अतिशय चांगला फुटवा निघाला, पेरा लांबला नाही. आणि सेटिंगला आता माझ्या प्लॉटला आज सव्वीसवा दिवस आहे. आता मी उद्या पेपर काढणार आहे. तर सेटिंग जे गेल्या वेळेस मी वॉटर सोल्युबल वापरत होतो त्यावेळेस आपली सेटिंग पिवळं पडून गळायचं, तर ते आता प्लॉटमध्ये आपल्या एकही पिवळं फळ दिसत नाहीये. मला अतिशय चांगला ग्रेड वाटला हा.
पण पेपर टाईट झालेला आहे. दोन दिवसामध्ये आता पेपर काढायचा आहे. बघू शकता तुम्ही, बाहेर आलेत वेला. पूर्ण प्ले प्लॉटची वाढ झालेली आहे चांगली, फुटवा पण चांगला झालेला आहे.
धन्यवाद.